lagnanatarhoilch prem ही स्टार प्रवाहावरची मालिका सध्या खूपच गाजत आहे. या मालिकेतील manini ही प्रेमळ सासू आणि आई सर्वांनाच भावतीये. ही भूमिका अभिनेत्री rujuta deshmukh साकारत आहे. रुजुताला आपण कळत नकळत सारख्या मालिकांसाठी ओळखतो. रुजुताचे आई वडील हे दोघेही नाट्य कलाकार आहे याची जाण आपल्याला आहेच. त्यांच्याकडूनच तिला बाळकडू मिळालं. तिचा नवरा देखील अभिनेता आहे आणि या दोघांनी एकत्र स्टार प्रवाहावरची मालिका रंग माझा वेगळामध्ये एकत्र काम केलं होतं. यावेळी ते पहिल्यांदाच एकत्र झळकले होते. पण आता रुजुताची मुलगी देखील तिच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात उतरत आहे. ती देखील आईसारखीच दिसायला सुंदर आहे आणि अभिनयात देखील ती आईसारखीच उत्तम असेल यामध्ये शंका नाही. रुजुताच्या मुलीचं नाव आहे sajiri joshi. ती 16 मे रोजी प्रदर्शित होत असलेल्या april may 99 या चित्रपटात मुख्य भूमिकेत झळकणार आहे. साजिरीबद्दल सांगायचं झालं तर तिचा हा पहिलाच मराठी चित्रपट. तिचे वडील शिरीष जोशी हे देखील दिग्दर्शक आणि गायक आहेत, तर तिची आई रुजुता ही लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिचे आजोबा अविनाश देशमुख आणि स्वाती देशमुख या दोघांनी raigadala jevha jaag yete या नाटकात एकत्र काम केलंय. सोबतच तिच्या आजोबांनी इथे ओशाळला मृत्यू, राजा हा रयतेचा, प्रिय पप्पा या नाटकांचं दिग्दर्शन केलं आहे. साजिरीला अभिनयाची आवड असून तिने कथ्थक नृत्याचे धडे गिरवलेत. कॉलेजच्या नाटकांमधूनही ती सहभागी व्हायची. आता april may 99 मध्ये ती मुख्य भूमिका साकारत असून जाई नावाची भूमिका ती साकारत आहे. या चित्रपटात तिच्यासोबत सौमित्र पोटे, श्रेयस थोरात, आर्यन मेघजी, मंथन काणेकर यांसारखे अनेक कलाकार झळकणार आहेत. तर मग तुम्हाला rujuta deshmukh आवडते का? तिची कोणती मालिका तुम्हाला खूप आवडते? लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतली तिची भूमिका तुम्हाला पटते का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.